सार्थक क्लासेसची विद्यार्थिनी कुमारी लावण्या लोधे ही इयत्ता 10वीच्या परीक्षेत 99.40% गुण मिळवून संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाली आहे. कुमारी लावण्या इयत्ता पाचवीपासून सार्थक क्लासमध्ये नेहमी आपल्या कलागुणांच्या जोरावर दरवर्षी अव्वल स्थानी राहायची. तिचा 10वीच्या परीक्षेत 100पैकी 100% गुण मिळवून महाराष्ट्रात प्रथम येण्याचा मानस होता. तिचे हे स्वप्न जरी थोड्याफार गुणांमुळे हुकले असले तरीही तिने उत्तर महाराष्ट्रात प्रथम येण्याचा बहुमान मात्र नक्कीच पटकावला आहे. तिच्या या यशात सार्थक क्लासचे खूप मोठे योगदान आहे. संचालक प्राध्यापक निलेश कचवे यांच्यासह प्राध्यापक प्रशांत खैरनार, बागुल सर, विनिता अहिरे, वैभव अहिरे यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले आहे. सार्थक क्लासच्या सर्व शिक्षक वृंदांनी लावण्या व तिचे आईवडील यांचाही सन्मान देऊन अभिनंदन केले आहे. भविष्यात लावण्याचं डॉक्टर होण्याचं स्वप्न आहे, त्यासाठी ती पुढच्या तयारीला लागली आहे. हे नक्कीच यशस्वी होईल असा आशयाच्या शुभेच्छा प्राध्यापक निलेश कचवे यांनी दिल्या आहेत.